नमस्कार मंडळी, आज आपण केला आहे मस्त असा लसुनी पालक. चवीला अतिशय मस्त लागतो, करायला अतिशय सोपा आहे, म्हणजे आपल्या नेहमीच्या साहित्यात तयार होतो, परंतु करायची पद्धत थोडीशी वेगळी असली की भाजीला चव अजूनच छान येते. तर आज आपण करतोय ढाबा स्टाईल लसुनी पालक. यासाठी पालक आणल्यावर व्यवस्थित निवडून घ्यायचा आहे, त्याच्या अगदी कवळ्या काड्यासुद्धा घेतलेल्या आहे. पालक 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर पालक आपण बारीक चिरून घ्यायचा आहे. पालकाबरोबरच आपण टोमॅटो चिरला आहे, कांदा चिरला आहे, लसूण पाकळ्या एक गठ्ठा लसूण घेतला आहे तो सुद्धा बारीक चिरून घेतला आहे, आलं थोडंसं बारीक चिरून घेतलं आहे आणि हिरवी मिरचीसुद्धा. कढईमध्ये 2 ते 2.5 चमचे तेल घालायचं आहे. तुम्हाला तेलाचं प्रमाण अजून आवडत असल्यास तुम्ही तेलाचं प्रमाण वाढवू शकता. त्यामध्ये मोहरी घालायची, मोहरी तडतडली की जिरं, त्यानंतर बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे आणि त्यानंतर आपण घालायचा आहे कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आणि मस्तपैकी आता कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपला कांदा हलकासा रंग बदलत नाही, काल त्याचा रंग हलका बदलला की पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा घातले लाल तिखट. लाल तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात. आता व्यवस्थित हे परतलं गेलं की त्यामध्ये घालायचं आहे टोमॅटो. तर इथे एक टोमॅटो घेतलेला आहे. आता टोमॅटो घातल्यावर आपण त्यावर घालून घ्यायची थोडीशी साखर, त्याचबरोबर आपण घालून घेतलं आहे मीठ. टोमॅटो आपण शिजायला ठेवतो तेव्हा जर साखर आणि मीठ घातलं तर चवही छान येते, रंग छान येतो आणि टोमॅटो लवकर परतला जातो. टोमॅटोने छान तेल सोडलेलं आहे. आता आपण हा छान व्यवस्थित आपला टोमॅटोचं कच्चं पण दूर झालेलं आहे. आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे 2 ते 3 चमचे घालायचे बेसन. आता हे बेसन घालायचं कारण हे की जास्त घालायचं नाही, फक्त 2 ते 3 चमचेच घालायचं. कारण हे की जेव्हा आपण भाजी शिजवू तेव्हा त्याचं पाणी वेगळं भाजी वेगळं अशी होत नाही, तिला एक संद मस्त असा पणा येतो म्हणून बेसन घालायचं. बेसन व्यवस्थित आपण टोमॅटोबरोबर परतून घ्यायचं आहे. पण टोमॅटो आपण जेव्हा बेसन परततो ना तेव्हा ते तळायला लागतं, त्यामुळे ते सारखं खोरून घ्यायचं आणि व्यवस्थित एखादा मिनिट परतून घ्यायचं. ते परतलं गेलं की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला पालक घालून घ्यायचा आहे. आता पालक घातला की पुन्हा एकदा भाजी छानपैकी परतून घ्यायची आहे आणि तेलावर आपण एखाद्या मिनिट ही भाजी परतून घ्यायची आहे. तुम्ही अशी तेलावर परतूनसुद्धा भाजी करू शकतात, म्हणजे अगदी पाणी न घालतासुद्धा ही भाजी अगदी छान लागते. परंतु जेव्हा आपण हॉटेलमध्ये किंवा ढाबामध्ये भाजी खातो तेव्हा ती एक अशी थोडीशी सैलसर असते, त्यामुळे ती अजूनच छान लागते. तर आपण यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. इथे मी 2.5 वाट्या आपल्या नेहमीची भाजीची आमटीची वाटी असते ते घातलेलं आहे. एक उकळी आली की गॅसची पॉवर बंद करायची आणि भाजी मस्त शिजू द्यायची. पालक शिजायला तसा फारसा वेळ लागत नाही आहे. थोडासा मसाला घालायचा आहे, गरम मसाला. त्यानंतर एका कढईमध्ये तेल गरम करायचं आहे, त्यामध्ये मोहरी, जिरं आणि त्याचबरोबर बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. लसूण मस्तपैकी आपला तळला गेला की गॅस बंद करायचा आहे. थोडं टेम्परेचर डाऊन झालं की त्यावर घालायचं आहे लाल तिखट आणि आता हा तडका घालून घ्यायचा आहे आपल्या भाजीवर की आपली लसुनी पालक तयार आहे. सगळ्यात शेवटी कोथिंबीर आणि त्याचबरोबर थोडीशी कसुरी मेथी घालून घ्या की भाजीची चव अजूनच वाढते. अशी ही लसुनी पालक नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.